Swami Samarth, Swami Samarth, Swami Samarth. मित्रांनो, आज जर तुम्ही हे शब्द ऐकत असाल तर समजा स्वामी समर्थांनीच तुम्हाला इथे आणलं आहे. कारण काही गोष्टी शब्दांनी समजत नाहीत, त्या थेट मनाला भिडतात. आणि स्वामी समर्थांचे विचार असेच असतात. स्वामी समर्थ म्हणतात, जीवनात त्रास नसतो, पण लोक त्रास देणारे असतात. तुमच्यापैकी किती जणांनी हे अनुभवलं आहे? तुम्ही चांगलं केलं तरी तुम्हालाच वाईट ठरवलं गेलं. तुम्ही विश्वास ठेवलात आणि त्याच विश्वासाचा गैरफायदा घेतला गेला. पण लक्षात ठेवा, देव कुणाच्याही डोळ्यात धूळफेक करत नाही. 2026 हे वर्ष सामान्य नाही. स्वामी समर्थ सांगतात, ज्या दिवसाची सुरुवात अश्रूंनी होते त्याची शेवटची रेषा हसण्यातच संपते. 2026मध्ये तुमच्या आयुष्यातले दिवस बदलणार आहेत. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला, ज्यांनी तुम्हाला तोडायचा प्रयत्न केला, ज्यांनी तुमच्या शांततेवर घाव घातला, त्यांना देव त्यांच्या कर्मांची शिक्षा देणार आहे. तुम्ही शांत राहा, तुम्ही संयम ठेवा. स्वामी समर्थ सर्व पाहत आहेत. वाईट माणसांबद्दल स्वामी समर्थ म्हणतात, वाईट माणसाशी भांडू नकोस, कारण त्याच्याकडे गमवायला काही नसतं, पण तुझ्याकडे गमवायला भविष्य असतं. तुम्ही जर कोणावर विश्वास ठेवून फसवले गेले असाल तर समजा देवाने तुम्हाला शिकवण दिली, शिक्षा नाही. कारण देव चांगल्या माणसाला कधीही तोडत नाही, तो त्याला घडवत असतो. संयम ठेवा, वेळ सर्व उत्तर देईल. स्वामी समर्थ म्हणतात, तू उत्तर देऊ नकोस, वेळच उत्तर देईल. 2026मध्ये तुम्हाला कोणाच्याही तोंडाला उत्तर द्यायची गरज नाही. तुमचं यशच सर्वात मोठं उत्तर ठरणार आहे. तुमचं लक्ष कुठे आहे? एक गोष्ट लक्षात ठेवा, जे सतत वाईट लोकांचा विचार करतात ते स्वतःच्या यशापासून दूर जातात. स्वामी समर्थ म्हणतात, तू ज्याच्यावर लक्ष ठेवतोस त्याच्यासारखाच बनतोस. म्हणून 2026मध्ये वाईट लोकांवर लक्ष देणं सोडा, स्वतःच्या प्रगतीवर लक्ष ठेवा. देव न्याय करतो, उशीर होतो पण अन्याय नाही. कधीकधी वाटतं देव काहीच करत नाही, पण स्वामी समर्थ सांगतात, देव लगेच शिक्षा देत नाही, पण पूर्ण हिशेब ठेवतो. ज्यांनी तुमचं मन दुखावलं, तुमचा अपमान केला, तुमच्या पाठीमागे वाईट बोलले, त्यांची शिक्षा तुम्ही पाहणारही नाही, पण ते भोगणार नक्की. प्रयत्न करा, फक्त देवावर सोडून देऊ नका. स्वामी समर्थ स्पष्ट सांगतात, देव मदत त्यालाच करतो जो स्वतःसाठी उभा राहतो. 2026मध्ये फक्त प्रार्थना पुरेशी नाही, प्रयत्न आणि श्रद्धा हेच यशाचं समीकरण आहे. दररोज स्वतःला विचारा, आज मी स्वतःसाठी काय केलं? आज मी माझ्या स्वप्नासाठी काय केलं?
अपयश म्हणजे अंत नाही. स्वामी समर्थ म्हणतात, अपयश हे थांबण्याचं कारण नसतं, ते योग्य दिशेचा इशारा असतो. जर आज तुम्ही थकलात असाल तर थांबा, पण हार मानू नका. 2026 तुमच्यासाठी नवीन सुरुवात घेऊन येत आहे. शांत मन मोठं शस्त्र. स्वामी समर्थ सांगतात, शांत माणूस कमजोर नसतो, तो सर्वात शक्तिशाली असतो. ज्यांना राग येतो ते चुकतात, पण जे शांत राहतात ते जिंकतात. स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत. आज जर तुमच्या डोळ्यात पाणी असेल तर लक्षात ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या डोक्यावर हात ठेवून आहेत. 2026मध्ये तुमची बदनामी थांबेल, तुमचं नशीब बदलेल, तुमचं यश बोलू लागेल. फक्त एकच करा, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा आणि स्वतःवर मेहनत करा. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. जो स्वामी समर्थांवर सोडून देतो त्याचं काहीही वाईट होत नाही. जर ही वाणी तुमच्या मनाला भिडली असेल तर समजा स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या BhaktimayLife चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वामींचे नामस्मरण चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ.